राज्याला सहकारी चळवळीचा मोठा वारसा आहे. सहकारी संस्था सर्वसामान्यांच्या उन्नतीसाठी आधारभूत ठरल्या आहेत. सभासद हेच संस्थेचे मालक असून संचालकांनी विश्वस्त म्हणून पारदर्शकपणे कामकाज केलं तरच संस्थांची प्रगती होते, असं प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. बिद्री इथं विविध संस्थांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कागल तालुक्यातील बिद्री इथं नामदार हसन मुश्रीफ यांचा सत्कार आयोजित केला होता. सरपंच पांडुरंग चौगले, माजी सरपंच शिवाजी पाटील आणि माजी उपसरपंच राजाराम चौगले यांच्या हस्ते नामदार मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संत बाळूमामा सेवा संस्था, नामदार हसनसो मुश्रीफ दूध संस्था, संत बाळूमामा मका प्रक्रिया संस्था, संत बाळूमामा कडधान्य प्रक्रिया संस्था, संत बाळूमामा भाजीपाला प्रक्रिया संस्था अशा सहकारी संस्थांचं उद्घाटन नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. सभासद हे सहकारी संस्थांचे मालक असून संचालकांनी विश्वस्त म्हणून जबाबदारीनं काम पाहिलं पाहिजे. राज्याला सहकारी चळवळीचा मोठा वारसा असून त्यामध्ये Kolhapur चं महत्त्वाचं योगदान असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. सहकारी संस्थांनी पारदर्शकपणे कामकाज करून सभासदांचं हित जपावं असं माजी आमदार के पी पाटील यांनी नमूद केलं. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मनोज फराकटे, भूषण पाटील, जयदीप पोवार, विकास पाटील, शशिकांत खोत, सुनीलराज सूर्यवंशी, पांडुरंग पाटील, सरपंच पूजा पाटील, माजी उपसरपंच पांडुरंग कळमकर, एम एम चौगले, चंद्रकांत पाटील, उपसरपंच सागर कांबळे, अण्णासो पोवार, विशाल चौगले, अमोल चौगले, संदेश चौगले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.